नमस्कार कांदा उत्पादक शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आज कांद्याला काय बाजारभाव भेटला याचे प्रमुख बाजार समितीचे अपडेट आपण पाहणार आहे.
बाजार समिती खेड चाकण, आवक होती दहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला दोन हजार रुपये, कमाल दर होता दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार चारशे रुपये.
बाजार समिती बारामती, आवक होती सातशे अठ्ठावन्न क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार शंभर रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार दोनशे रुपये. बाजार समिती लासलगाव, आवक होती अकरा हजार आठशे एकसष्ट क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार त्रेपन्न रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार चारशे रुपये. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक होती चार हजार पाचशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार शंभर रुपये, कमाल दर होता दोन हजार सहाशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती संगमनेर, आवक होती आठ हजार नऊशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटला चारशे रुपये, कमाल दर होता तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होता एक हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती मनमाड, आवक होती दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटला चारशे रुपये, कमाल दर होता दोन हजार चारशे साठ रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार एकशे पन्नास रुपये. बाजार समिती नेवासा घोडेगाव, आवक होती सात हजार एकोणतीस क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार आठशे रुपये. बाजार समिती पुणे, आवक होती अकरा हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार चारशे रुपये, कमाल दर होता दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार शंभर रुपये. बाजार समिती कोल्हापूर, आवक होती पाच हजार पाचशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला एक हजार रुपये, कमाल दर होता तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर होता दोन हजार रुपये. अशा प्रकारे आजचे कांदा बाजारभाव होते. चॅनलवरती नवीन आले असल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज नवीन अपडेट तुम्हाला पाहायला भेटेल. धन्यवाद.